Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत कोणी सांगितली नसणार इतक्या सोप्या पद्धतीने स्मार्ट ट्रिकने खास बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक पाहणार आहोत. हे मोदक तांदळाच्या पिठीचा वापर न करता रव्याचा वापर करून मऊ लुसलुशीत उकडीचे मोदकची रेसिपी पाहू. या मोदकांची एक खासियत म्हणजे उकड थंड झाल्यानंतर देखील मोदक सहज सुबक सुंदर वळता येतो. मी हे मोदक पहिल्यांदा केले आणि 100% जमले. घरात सगळ्यांना खूप आवडले. मी हे मोदक करताना काही नवीन गोष्टी शिकली जे मी तुम्हा सर्वांपर्यंत शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे अवघड मोदक तुम्हाला देखील नक्की जमतील. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून काजू व बदामचे काप परतून घेऊ. खरं म्हणजे पारंपरिक उकडीच्या मोदकांमध्ये ड्रायफ्रूट्स घालत नाही, पण देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि शेवटी आपणच खाणार आहोत. छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूया 2 कप ओल्या नारळाचा खव. नारळाचा खव काजू बदामसोबत 4 ते 5 मिनिटं परतून घेऊ. ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे काय होतं, सारणाला पाणी सुटत नाही आणि मोदक टिकायला मदत होते. गॅसची फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेमवर नाही करायचं आणि आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे, नाहीतर खोबरं करपू शकते. साधारण 5 मिनिटं मीडियम फ्लेमवरती हे मी परतून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा जो खव आहे त्यातलं पाणी थोडंसं आटलेलं आहे. आता यामध्ये घालूया 1 कप गूळ आणि गूळ संपूर्णपणे विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. म्हणजे 2 कप नारळाच्या खवसाठी 1 कप गूळ हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त नाही करायचं आहे, म्हणजे मोदक गोडीला एकदम परफेक्ट व्यवस्थित होतात. जसा जसा गूळ खोबऱ्यासोबत मिक्स होणार, गूळ विरघळायला सुरुवात होते. हे मिश्रण गूळ विरघळेपर्यंत शिजवायचं आहे. गूळ विरघळला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण हे मिश्रण जास्त शिजवले की मिश्रण कोरडे होतं. गूळ पूर्ण विरघळलेला आहे. साधारण 5 मिनिटांमध्ये गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे. रंग पण एकदम सुरेख आलेला आहे. आता यामध्ये घालूया आपण वेलची पूड आणि थोडीशी जायफळाची पूड. गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे जायफळ नक्की घालावे, त्यामुळे खूप छान चव येते. वेलची पूड आणि जायफळ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. जसं जसं मिश्रण गार होईल हे घट्ट होत जाईल. गॅस बंद करूया. तयार मिश्रण एका प्लेटमध्ये काढून गार करून घेऊ. आता उकडीच्या मोदकांची पारी करण्यासाठी उकड काढूया. त्यासाठी 1.5 कप दूध घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि उकळी आली की आपण गॅसची फ्लेम लो करू. बघा, दुधाला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 कप रवा.
हा तोच रवा आहे जो आपण उपम्यासाठी वापरतो आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा नाही घ्यायचा आहे. रव्याच्या गुठळ्या नको राहायला, पटकन रव्याची उकड काढल्या जाते, जास्त वेळ लागत नाही. बघा अशा प्रकारे घट्ट गोळा झाल्यानंतर आपल्याला जास्त नाही शिजवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. उकड आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि हाताच्या मदतीने किंवा तुम्हाला गरम वाटत असणार तर वाटी किंवा फुलपात्राच्या मदतीने तुम्ही एक जीव करून घ्या. चटके लागतात ते, त्यामुळे मी फुलपात्राच्या मदतीने एकसारखं करत आहे. उकड गरम असतानाच आपल्याला एक जीव करून घ्यायची आहे. छान मळून आपण एकसारखा याचा गोळा करून घेऊ. आता तयार गोळ्यामधून घ्यायचा आहे आपल्याला एक छोटासा गोळा घेऊ आणि पुन्हा थोडंसं इथे आपण एकसारखं करून घेऊ, म्हणजे मोदकला अशा केल्यामुळे चिरा जात नाही. आणि याचा आपण छोटासा एक पेढा करू आणि अशा प्रकारे गोल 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 करून खोल वाटी करून याची आपण एक पारी तयार करू. अगदी सोपं आहे, एकदा केलं की नक्की जमेल तुम्हाला. हे बघा अगदी छान पारी तयार झालेली आहे याची. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे दोन दोन बोटं घेऊन चिमटीमध्ये घेऊन दाबून कळ्या पाडू. आपल्याला अलगद हाताने ही प्रोसेस करायची आहे. आता एक चमचा सारण मोदकात घालू आणि या कळ्या आहे त्या बंद करून घ्यायच्या आहे. तर या बंद एकसारख्या व्हाव्या आणि कळी मोडू नाही म्हणून हा मोदक असा आपल्याला एका दिशेने फिरवायचा आहे, म्हणजे पाकळ्या जवळ होतील आणि मोडणार नाही आणि मोदक छान कळीदार तयार होतात. कळी एकाच दिशेने आपल्याला बंद करून घ्यायची आहे. मस्त सुंदर कळीदार मोदक तयार झाला आहे. वरचा एक्स्ट्रा पोर्शन काढून घेऊ. आता बऱ्याचदा काय होतो, मोदक या प्रकारे वळता जमत नसणार तुम्हाला, तर मी एक अगदी सोपी ट्रिक सांगते आपल्याला. तुम्ही जर पहिल्यांदा जरी करत असणार ना, नक्की तुम्हाला जमणार. पीठ हातावरती घेऊन अशा प्रकारे मळून घ्यायचं, किंचित थोडासा तुपाचा हात लावायचा, म्हणजे काय होतं की पारी हाताला चिटकत नाही. आणि अशा अशा प्रकारे करून आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. ही तर एकदम सोपी प्रोसेस आहे आणि प्रत्येकाला नक्की जमणार म्हणजे जमणारच. हे बघा, थोडी मोठी करायची नाही तर मोदक लहान होणार. जितकी पातळ करता येईल तुम्हाला तितकी अशा प्रकारे पारदर्शक ही आपल्याला पारी तयार करून घ्यायची. त्यानंतर आपण जसे आपले तळणीचे मोदक करतो त्यामध्ये कसं आपण सारण भरतो अगदी त्याच प्रकारे यामध्ये आपल्याला भरावयाचं आहे सारण. तर इथे मी एक चमचा सारण घेतलेलं आहे, ते यामध्ये घालते आणि आपल्याला हे बोट असं घ्यायचं, धरायचं आणि अशा प्रकारे चिमटी काढत जायची. ही अगदी सोपी प्रोसेस आहे. ज्यांना अशा प्रकारे जमत नसणार त्यांना या प्रकारे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की जमणार.
हे बघा, अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला वाटत असणार सारण थोडंसं कमी आहे, तर थोडंसं सारण तुम्ही अजून यामध्ये घालू शकता. हे बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या पाकळ्या अशा प्रकारे थोडं उंच करून क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये ह्या अशा अशा करायच्या आहे. अशा प्रकारे घेऊन वरती आपण जसं मोदकाचा आकार देतो ना त्या प्रकारे आकार द्यावा आणि जे एक्स्ट्राचं हे आहे पोर्शन ते काढून घ्यावं. मोदक तयार. अशाच प्रकारे सगळे मोदक आपण वळून घेऊ. तर इथे सगळे मोदक वळून झालेले आहे. तर इतक्या मिश्रणामध्ये 33 मोदक बनून तयार झालेले आहे. एकीकडे मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मोदक जास्त असल्यामुळे मी स्टीमरमध्ये पण पाणी गरम करायला ठेवलेले आहे. इथे मी ही इडली पात्रामध्ये अशातली जाळी असते ती घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला ठेवायचं आहे केळीचं पान. तुमच्याकडे हळदीचे पानं असतील तर ते देखील ठेवले तरी चालतील. आणि त्यावरती आपण एक एक करून सगळे मोदक ठेवू. मोदक ठेवताना आपल्याला दोन मोदकांमध्ये किंचित गॅप ठेवायचा आहे, नाही तर मोदक एकमेकांना चिटकतील. माझ्याकडे मी हळद लावलेली होती, त्याला थोडेसे पानं आलेले होते, ते पानं घेतलेले आहे. यामध्ये आपण उरलेले मोदक ठेवू. यावरती आपल्याला एक एक केशरचा धागा लावायचा. दुधामध्ये भिजवून लावला तरी चालेल, पण आपण ऑलरेडी वाफवणार आहोत त्यामुळे याला खूप छान रंग येतो. याच प्रकारे आपण या मोदकांवर सुद्धा केशर लावून घेऊ. केशर लावणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण सुगंधही छान येतो आणि रंग पण छान येतो. त्यामुळे पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण ही जाळी यामध्ये ठेवू आणि एक 7 ते 8 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. आपल्याला हे जास्त नाही वाफवायचे, कारण की ऑलरेडी रवा आपण भाजून घेतलेला आहे. जागा मोकळी दिसते, एक मोदक अजून ठेवते मी. मीडियम फ्लेमवर एक 7 ते 8 मिनटं आपण वाफवून घेऊ. याच प्रकारे स्टीमरवर जाळी ठेवून हे सुद्धा आपण एक 7 ते 8 मिनटं वाफवून घेणार आहोत. साधारण एक 7-8 मिनटं झालेले आहे आणि मोदक आपण पाहू. वाह, मस्त, काय सुरेख रंग देखील आलेला आहे. मोदक पाहू, हाताला चिटकत नाहीये, म्हणजे एकदम परफेक्ट झालेले आहे. गॅस बंद करून मोदक गार करून आपण काढून घेऊ. याच प्रकारे स्टीमरमधले मोदक आपण पाहू. वाह, मस्त, हात लावून बघू, परफेक्ट. गॅस बंद करूया आणि याच प्रकारे उरलेले मोदक मी देखील स्टीमरमध्ये पुन्हा वाफवून घेणार आहे. तुम्ही पहिल्यांदा उकडीचे मोदक करत असणार किंवा तुमचे उकडीचे मोदक जमत नाही, त्यासाठी मी माझ्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या आपल्याला सांगत आहे. जेव्हा उकडीच्या मोदकांना चिरे जातात म्हणजे पीठ व्यवस्थित मळल्या गेलेले नाही आहे, पीठ व्यवस्थित मळावे म्हणजे चिरा जाणार नाही.
आणि असं म्हणतात की उकड गरम असतानाच मोदक वळावे त्याचे, तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. माझ्या मते तरी हे योग्य नाही आहे. माझी उकड खूप गार झाली होती, त्यानंतरसुद्धा मोदक खूप छान सुबक कळीदार वळता येत होते. तर एक मोदक बिघडेल, दोन मोदक बिघडतील, तीन मोदक बिघडतील, पण चौथा मोदक एकदम परफेक्ट होणार म्हणजे होणार. पीठ हाताला चिटकत असणार तर तुपाचा वापर करावा. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करून खारीचा वाटा उचला. तुम्हीसुद्धा या प्रकारे नक्की ट्राय करून बघा. मला अभिप्राय द्यायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.